आज पाणी प्रश्न, अनेक प्रश्न आपल्या भागामध्ये आहेत, पण पाणी प्रश्न हा महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न ज्याला आपण तोंड देतोय. लाखो रुपये, करोडो रुपयाचा टर्नओव्हर या दर महिन्याला या भागातनं पाण्याच्या टँकरसाठी होत आहे. टँकर मालक आज करोडो रुपयांनी मोठे झालेले आहेत, वाडे झालेत, गाड्या झाल्यात, परंतु पाण्याची समस्या मात्र इथली कुठेही संपत नाहीये. अनेक ठिकाणच्या परिसर आम्ही पाहतोय, जे आपले निवेदक आहेत ते पारनेर भागातून येतात, तिथं निलेश लंके काम करतात, आज त्या भागामध्ये पाणी पोचतंय. मावळमध्ये 5च वर्ष सुनील शेळकेंसारखा आमदार होता, तिथं बायकांच्या डोक्यावरचे हांडे खाली उतरले आणि घरामध्ये पाण्याचे नळ लागले. परंतु आपल्या भागामध्ये 12-12 वर्ष 3-3 टर्म एकच आमदार निवडून येतो, पण नळाला पाणी मात्र येत नाही. त्याचं कारण काय? इथं असणारे संपूर्ण मतदारसंघामधले प्रस्थापित पुढारी, ज्यांना हे मनामध्ये वाटतं की या व्यक्तीचा उपद्रवही नाही आणि या व्यक्तीचं कामही नाही, अशाच व्यक्ती या पुढाऱ्यांना आवश्यक असतात, म्हणून त्यांचा प्रचार केला जातो आणि हीच व्यक्ती वारंवार आपल्या माथ्यावरती बसतीये. मागच्या वेळेस आपल्याला कल्पना आहे की निसटता पराभव आपला झालेला आहे. सगळ्यांनी जीवाचं रान केलं आणि नऱ्यामधनं भाऊ आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं, अगदी चांगलं लीड तुम्हाला दिलं, परंतु काही कारणास्तव आपण कमी पडलो. पण यावेळेस आपल्याला अजिबात मागे सरकायचं नाही. इथं सर्वजण पत्रकार असतील, कोणी कायद्याचे अभ्यासक असतील, पोलीस अधिकारी असतील, आपल्या सर्वांना कल्पना आहे की एकदा गुन्हा घडला तर शिक्षा होते, दुसऱ्यांदा गुन्हा घडला जामीन होऊ शकतो, तिसऱ्यांदा गुन्हा घडला तर काही ना काही काळ आत जेलमध्ये जावं लागतं, परंतु चौथ्यांदा जर गुन्हा झाला तर त्याला संघटित गुन्हेगारी म्हणजे मोक्का अंतर्गत कारवाई होती आणि ती 5 वर्षासाठी होते. ही चौथी वेळ आहे मित्रांनो, आता तुम्हाला ठरवायचंय मोक्का स्वतःला लावायचा आहे का समोरच्याला लावायचा आहे. या गोष्टी आता आपण केल्या नाही तर आपलं पुढं भवितव्य काही नाही. आपल्या डोळ्यासमोर 3 चेहरे आहेत, अपक्ष उमेदवार अनेक आहेत, कुणाचे नातेवाईक असतील, काय असतील, परंतु आपल्या डोळ्यासमोर 3 चेहरे आहेत. मी नाव कुणाचं घेणार नाही. भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आहे, मनसेकडनं एक उमेदवार आहे आणि तुतारी फुंकणारा माणूस हा एक उमेदवार आहे. हे 3 चेहरे आपल्या समोर आहेत. तिन्ही चेहऱ्यांना डोळ्यासमोर आणा. एक व्यक्ती आहे ज्याचं अवघं वय 23-24 वर्षाचं आहे. या 23-24 वर्षाच्या मुलाला आणखी प्रशासकीय कुठलीच माहिती नाहीये, काम करण्याची पद्धत कशी आहे ती माहिती नाही. हे शिकण्यामध्ये पूर्ण 5 वर्ष निघून जाणार आहे आणि पुन्हा आपल्या माथी पश्चातापच आहे. दुसरा चेहरा आहे की ज्याला आपण 3 वेळा संधी दिली आहे, 3 वेळा माणूस निवडून येतो आणि तरी सुद्धा या महत्वाच्या प्रश्नाबाबत कुठेही गंभीरपणे तो कुठलाही मार्ग काढत नाही. आणि चौथा माणूस आहे जो आपल्या समोर बसलाय, ज्याने वारज्याचा संपूर्ण कायापालट करून दाखवला. आपल्या भागापेक्षा अतिशय दुर्गम भाग असणारा जो वारजे, जिथं डोंगरावरती रामनगर सारख्या झोपडपट्टीमध्ये आज 24 तास पाणी जातंय. रस्त्यावरती तुम्ही पाहताय की सर्व्हिस रोड कात्रज पासून ते चांदणी चौकापर्यंत कुठल्या भागाला सर्व्हिस रोड आहे आठवून पहा.
वारजामध्ये सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडच्या भिंतींवरती अतिशय सुंदर चित्र काढलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधले जे डिवायडर आहेत, आजूबाजूचा जो भाग आहे त्या भागामध्ये शिल्प तर प्राण्यांची उभी आहेत, पण तिथं लॉन सुद्धा लावलेलं आहे. नुसतं लॉन लावणं हे काही मेहरबानीचं किंवा फार अवघड काम नाहीये, परंतु गेले 5-7 वर्ष ते लॉन हिरवं हे महत्वाचं आहे. म्हणजे त्या लॉनला सुद्धा जर पाणी जात असेल तर एवढं बारकाईने लक्ष ठेवणारा उमेदवार हा या भागामध्ये निवडून येणं हे अत्यंतिक गरजेचं आहे. कोणीही ही उमेदवार उभा असताना ही कोणीही डेअरिंग करू शकत नाही, कोणीही हिंमत दाखवू शकत नाही की मी तुमच्यासाठी हे करतो हे म्हणणारा व्यक्ती कोणी असू शकत नाही. तुम्हाला एक छोटेसं फक्त उदाहरण सांगतो. आपण एक जल अभियान आपण संपूर्ण भागामध्ये राबवलं होतं आणि त्याच अनुषंगाने आपण सर्वजण इथे जमलेला आहात. त्या जल अभियानाअंतर्गत आपण स्पष्ट नारा दिला होता की जो आपल्याला पाणी देणार त्यालाच आपण मतदान करणार, त्यालाच आपण आमदार करणार. या नाऱ्याअंतर्गत सर्व उमेदवार मला भेटून गेले, बीजेपीचेही उमेदवार मला भेटून गेले. मी त्यांना स्पष्ट विचारलं की 3 वेळा तुम्ही दिलं नाही, आत्ता म्हणताय की आम्ही देऊ. कुठल्या तोंडाने आणि कुठल्या विश्वासाने लोकांना जाऊन सांगू की 3 वेळा झालं नाही, आता नक्की होईल? लोक मतदान करतील? करताल तुम्ही मतदान? आवाज आवाज करताल का मतदान? जर तुम्ही तेव्हा मतदान करू शकत नाही, दुसरा उमेदवार आला की आल्या आल्या मी 6 महिन्यामध्ये लगेचच पाण्याची व्यवस्था करतो. मी त्याला फक्त एकच प्रश्न विचारला की आत्ता असणाऱ्या आपल्या भागामध्ये आणि आजूबाजूच्या 5 भागांमध्ये, 5 गावांमध्ये पाण्याची क्षमता दर महिन्याची किती आहे? नाही सांगता आलं. आणि तिसऱ्या व्यक्तीला मी विचारलं की जो व्यक्ती, तुम्हाला कल्पना असेल की पूर्वी काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी आपल्या इथं महापूर आला होता, ज्याच्यामध्ये 3 लोक वाहून गेली होती, त्यापैकी 2 लोक मयत झालेली आहेत. त्यातले एक सोसायटी धारक मला वाटतं इथं आलेले आहेत. तुम्हाला कल्पना आहे की तुमच्याच इमारतीमधला कोणी ना कोणीतरी जवळचा सखा सोयरा गेलेला आहे. तिथं आदरणीय शरदचंद्रजी पवार, दोडके साहेब सगळेच तिथं आले होते, त्यांनी सगळ्यांनी व्हिजिट तिथं केली. परंतु हा भाग वारजापासून जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. सर्व पाईपलाईन्स तुटल्या होत्या पाण्याच्या आणि त्यावेळेस महानगरपालिकेच्या जीबीमध्ये गरजणारा हा एकमेव नगरसेवक होता. काय गरज होती हो? तिथं ओरडतोय की तिथं पाण्याच्या लाईन तुटलेल्या आहेत, महानगरपालिकेकडनं ह्या पाण्याच्या लाईन कधी दुरुस्त होणार आहे, माझ्या नरे भागामधल्या नागरिकांना पाणी मिळत नाहीये, कधीपर्यंत होईल? आणि तुही व्हिडिओ सर्वांपर्यंत उपलब्ध आहे, व्हायरल पण झालेली आहे. 48 तासाचा अल्टिमेटम देतो, 48 तासामध्ये हे पाणी सुरू झालं पाहिजे. हा खमकं नेतृत्व आपल्याला पाहिजे, म्हणून आपल्याला यांना निवडून द्यायचं हे सांगायला मी इथं आलोय. माझे जेव्हा ही बोलणं यांच्याशी झालं त्यावेळेस रात्री 1:30 वाजता, नाव घेणार नाही मी, एका सरकारी अधिकाऱ्याच्या घरी आमची मीटिंग झाली आणि त्या सरकारी अधिकाऱ्यांनी रात्री 1:30 वाजता दार उघडलं, हे महत्वाचं.
आणि त्यांनी संपूर्ण कागदपत्र मला दाखवली. येत्या काळामध्ये आपला असणारा यश प्लॅटिनमच्या मागची असणारी ती जी पाण्याची टाकी आहे ती टाकी आता काही काळामध्ये सुरू होती. आंबेगावपर्यंत पाईपलाईनीचं काम झालेलं आहे. खोदकाम मी स्वतः त्या साईटवरती जाऊन पाहून आलेलो आहे. मानसची जी टाकी आहे त्या टाकीवरनं काही परांजपे असेल किंवा आजूबाजूच्या भागाला पाईपलाईन देण्याचं काम आता सुरू होत आहे. आणि त्याही उपर नमस्कार वस्ती आणि इतर असणाऱ्या आपल्या पाण्याच्या टाक्या आणि खाजगी विहिरी आणि खाजगी पाण्याच्या टाक्या ह्यांच्याबरोबर ह्या माणसाने एक आठवड्याच्या आत लगेच बोलणं करायला सुरुवात केली आहे. म्हणजे काम करण्याचं व्हिजन असेल, प्रश्न सोडवायची तयारी असेल तर पर्याय 100% निघतात, परंतु फक्त खुर्ची उभवायची आहे. काही काही लोकांचं तर असं मत आहे की लग्नाच्या पत्रिकेवरती माझ्या नावापुढं माझं पद छापून यावं याच्यासाठी म्हणून निवडणुका लढवायच्या. हे खूप दुःखद आहे आणि आपण या गोष्टीला बळी पडतोय. लाखो रुपये आपण दर महिन्याला पाण्यासाठी भरतोय. भाऊ, इथं परिस्थिती अशी आहे, 15, 20, 25 हजार रुपये पगार असणारे लोक इथं राहिलाय, त्याच्यातून घर घेतलेलं आहे, त्याचे हप्ते चालू आहेत, या उपर महिन्याला मेंटेनन्सचे पैसे भरायचे आहेत, या उपर पाण्यासाठी टँकरचं वेगळं बजेट आहे आणि कचरा उचलण्यासाठी सुद्धा पैसे द्यायचे. यामध्ये घरामध्ये जर काही आर्थिक अडचण आली, कुठली मेडिकल इमर्जन्सी आली तर घरामधलं बजेट पूर्ण हादरून जातं. त्या व्यक्तीला ती संपूर्ण सोसायटी वाळीत टाकते. तो माणूस कामाला निघून जातो, परंतु त्याची असणारी बायको ह्या संपूर्ण इमारतीमध्ये दुश्मन होते आणि असे वाद पेटतात की काही काही वाद पोलीस स्टेशन पर्यंत जातात. हे होतंय कशामुळं? इथं असणाऱ्या नाकर्त्या सरकारमुळं, इथं असणाऱ्या नाकर्त्या का उमेदवारामुळं, आमदारामुळं. प्रत्येक जणांना संधी दिलेली आहे. आपण खूप दिलदार लोक आहोत. प्रत्येक जणांना आपण या नरेगावाने संधी दिलेली आहे आणि आपण त्रास सहन करत आलेलो आहे. पण आता ही पेटून उठण्याची वेळ आहे.
की आज माझा दिवस सकाळी पहाटे 4 वाजता झालाय चालू आणि नांदेड सिटीपासून सुरुवात केली. पहिलं नऱ्यात आलतो, काकड आरती केली त्यांची, नंतर नऱ्याची काकड आरती पहिली केली आणि आज सगळा दिवस चांगला सुरू झाला. आज नऱ्याचा पाणी प्रश्न सुद्धा मिटलाय आणि नंतर वडगावला गेलो, नंतर नांदेड सिटी गेलो आणि नंतर आता ह्या धायरी भागामध्ये मीटिंग चालू आहे. एवढ्या तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी पाणी प्रश्नावरती पाणी अभियानामध्ये सहभागी झालात तर तुमचं सगळ्यांचं मोठं कौतुक करतो की आपल्या स्वतःच्या ज्या सामाजिक जीवनामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात त्याच्याकरता एवढे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक एकत्र येतात, हे तुमचे सगळ्यांचं कौतुक आहे. कारण का तुम्ही आज एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी सगळे लक्ष तुमच्याकडे वेधले गेले आणि तुमच्या पाण्याच्या प्रश्नावरती किंवा तुमच्या स्थानिक विषयावरती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काम आजपासून चालू झाले. मागं पत्रव्यवहार आपण भरपूर केले, पण आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्याकडे एक विहीर ताब्यात आली आणि आपलं जे पुढची जी कामं आहे, पाणी यायला आपल्याला जो वेळ लागतोय तोपर्यंत आपण तुमच्या त्या पाण्याचा जो विषय आहे तर तो कसा त्या ठिकाणी सॉफ्ट करता येईल किंवा अजून कुठल्या बाजूनी पाणी आणून त्या ठिकाणी तास दोन तास आपल्याला वाढवता येईल याच्याकरता मोठ्याले साहेब लोकांबरोबर सुद्धा मिटिंग झाल्यामुळे सगळ्यात पुढं महत्वाचं म्हणजे या महिलांचा तो पाणी प्रश्न सगळ्यात डेंजर आहे. कारण का सगळा इफेक्ट तुमचा होत असतो. सकाळी उठल्यानंतर जर पाणी नसेल तर सगळ्यात अख्खा दिवस त्यांना खराब जातो आणि तो खराब दिवस गेला की त्याचा परिणाम आपल्यावर पण होतो. त्याच्यामुळे चांगलं खायला मिळायला पाहिजे असेल तर यांना पाणी चांगलं दिलं पाहिजे आणि त्यांचा मूड चांगला ठेवला पाहिजे. वारजे गाव हे वारज्यासारखंच माझं गाव आहे असं समजून त्या ठिकाणी मी तुमच्या कुटुंबातला व्यक्ती म्हणून तुमच्याकरता काम करीन आणि तुमचे रस्ते, लाईट, पाणीच नाही तर तुमच्या कुटुंबातले विषय सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर हक्काने शेअर केले पाहिजे, असा तुमच्या कुटुंबाच्या मध्ये स्थान निर्माण करीन असा तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो. आणि तुमचे जे मतरूपी तुम्ही आशीर्वाद देसान तुम्हाला कधीही शर्मेने मान खाली घालायला लागणार नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी काम करेन आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे जे विषय आहेत ते त्या ठिकाणी मार्गी लावेन. हे कामं करत असताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी महानगरपालिकेत असतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये फंड आणून तुमच्या आयुष्यामध्ये चांगला बदल करायचा प्रयत्न करत असतो. आज आपल्याकडे खासदार आपला आहे, आमदार आपला नाहीये, नगरपालिका या ठिकाणी आपलं प्रतिनिधी नाहीये, म्हणून हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडतात आहे. तर त्या ठिकाणी आजची ही इलेक्शन झाल्यानंतर पुढच्या 2 महिन्यांनी इथं नगरपालिकेचे पण इलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळं त्या नगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा आपल्याला चांगला उमेदवार या ठिकाणी निवडून द्यायचा आहे, आपल्या विचाराचा उमेदवार निवडून द्यायचा आहे. त्याच्यामुळं सगळी सायकल आपली व्यवस्थित झाली पाहिजे. खाली नगरसेवक आपला असला पाहिजे, आमदार असला पाहिजे आणि खासदार तर आपला आहेच आहे. त्याच्यामुळे एक चांगली टीम म्हणून आपण त्या ठिकाणी काम करू. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला तुमचं मनापासून आभार मानतो. तुमचे नातेवाईक मित्रमंडळी या परिसरात राहिला असतील तर नक्की त्यांना माझ्याकरता मतदान मागा. आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी नातेवाईकांना सांगितलं तर ते आपल्याला मतदान करतील आणि त्या ठिकाणी मतदान वाढणार आहे. आणि त्यांची उद्या काय कामं निघाली तर मोठ्या प्रमाणामध्ये ते तुम्हाला सांगून माझ्याकडे येतील आणि त्या ठिकाणी त्यांची सुद्धा आपण कामं करू शकतो. हा मतदारसंघ 5.5 लाख मताचा आहे, त्याच्यामुळं त्यांना भेटण्याकरता खूप तारेची कसरत करावी लागते, खूप फास्ट मिटिंगा चालल्या आहेत. त्याच्या
ते सर्वत्र चर्चा झाली होती आणि तुमच्या भूमिकेकडे सगळ्याचं लक्ष होतं. काय बोलाल सचिन भाऊंचं आज काय?
नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा खडकवासला कार्याध्यक्षपदाचा काल राजीनामा दिला आहे, परंतु मी सभासदत्वाचा अजूनही राजीनामा मी दिलेला नाही. पक्ष ठरवेल कारवाई करायची नाही करायची, परंतु या संपूर्ण नऱ्हे परिसरामध्ये 3-3 टर्म एकच व्यक्ती निवडून येतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जवळपास 2 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहेत. इथं असणारे मूलभूत प्रश्नांचे खूप भडीमार आहे आणि या सगळ्या गोष्टींचा सगळा त्रास आर्थिक मानसिक हा इथं राहणाऱ्या रहिवाशांना सहन करावा लागतोय. त्या अनुषंगाने इथं आम्ही एक अभियान राबवलं होतं, ज्याला जल अभियान आम्ही नाव दिलं होतं, की सगळ्या समस्या आहेत पण त्याचा एक केंद्रबिंदू आम्ही पाणी पकडलं होतं आणि या पाणी जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही मतदान करणार अशा भूमिकेतनं आम्ही पुढे जाणार होतो.
अनेक उमेदवार भेटले, अनेक इच्छुकांनी अप्रोच केला, सगळ्या गोष्टी केल्या, पण तो ठोस असं त्यांच्याकडनं कुठलंही उत्तर न मिळाल्याने मी जरा दुःखी होतो. परंतु सचिन भाऊ दोडके यांच्या लोकांची संख्या असते, राजकीय दाव याच्यामध्ये असतो आणि राजकीय स्वार्थ साधण्यासाठी लोक खोटं बोलतात, परंतु स्वतःचे राजकीय कारकीर्द पणाला लावणं हे याच उमेदवाराला जमलं. त्यामुळे सचिन दोडकेंबरोबर जोडलं जाणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं मला वाटलं, त्यामुळे मी आज या मंचावर आहे.
कोणत्या समस्या सचिन भाऊ निवारण्याचा प्रयत्न करणार?
पाणी तर आहेच आहे, परंतु आता इतर ज्या आमच्या ड्रेनेज असतील, रस्ते असतील, ट्रॅफिक असतील, भटकी कुत्री आहेत, वाढती गुन्हेगारी आहे, स्ट्रीट लाईट आहेत, अनेक समस्या आहेत, मोजण्यासारख्या बऱ्याच आहेत, फार कमी मी सांगतोय. परंतु त्यापैकी जे वारजे आज दिसतंय, ज्या परिसरामध्ये नगरसेवक 20 वर्ष असताना त्यांनी जे काम केलंय ते डोळ्यासमोर ठेवून नऱ्हे हा परिसर तसा होऊ शकतो असा आम्हाला नक्कीच या उमेदवाराकडनं नक्कीच आम्हाला अपेक्षा आहेत आणि त्या पूर्ण करतील अशा आम्हाला आशा आहे.
नरेतनं किती लीड जाईल तुमच्याकडे असं?
प्रत्येक वर्षीपेक्षा नक्कीच यावर्षी जास्त राहील हे 100% खात्रीने सांगतो. आणि भावी वगैरे आता ह्या उपाध्या लावणं चुकीचं आहे. आजपासूनच आम्ही आमदार म्हणून त्यांना संबोधायला सुरुवात केलेली आहे.